नमस्कार, LOK MAHARASHTRA NEWS चॅनलमध्ये आपला सहर्ष स्वागत आहे. आज या ठिकाणी प्रणितीताई शिंदे लोकसभेचे उमेदवार आज मोहोळ तालुक्यात यांचा दौरा आहे. हा दौरा कशासाठी आहे, आज आपण काही महिला आहेत त्यांच्याशी चर्चा करणार आहेत. ताई, नाव सांगा तुमचं.
सांगितलं. अंजली अशोक वस्त्रे, मोहोळ शहराध्यक्ष, काँग्रेस.
बरं, आज ताईचा दौरा कशामुळे आहे, काय आहे?
लोकसभेच्या खासदारकीच्या निवडणुकीसाठी ताईंचा दिव- दौरा आहे या ठिकाणी.
बरं, आज को- मोहोळ तालुक्यात कुठं कुठं दौरे आहेत त्यांचे?
मोहोळ तालुक्यामध्ये अ, पहिल्यांदा शिवाजी पुतळ्याला हा अ, ताई हार घालणार आहेत क्रांतीनगरला, त्यानंतर परत दत्तनगर, गुलशन नगर, त्यानंतर परत बुधवार पेठ, त्यानंतर महबूब न सुबानी, त्यानंतर परत गौत्या मारुती चौक येथे त्यांची अ, जाहीर सभा आहे. त्यानंतर आपलं आंबेडकर बौद्ध बुद्धांची समाधी या ठिकाणी, त्यानंतर परत रिटर्न इकडे.
इथं. बरं, काय सांगचाल ह्या बाबतीत, ताईच्या दौऱ्या बाबतीत तुम्ही?
ताईंचा दौरा हा क अ, मोहो सोलापूर खासदार विधानसभेसाठी अ, लोकसभेसाठी उभारलेले ताई ह्या आपला दौरा घरोघरी पोहोचेल असं आणि गावोगावी कोण उमेदवार आहेत अशा बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे की खासदार म्हणून आपण कोणाला निवडून देतोय ती व्यक्तीसुद्धा माहीत नाही, पण ताई ह्या प्रत्येक ठिकाणी जाऊन स्वतःची काय म्हणणं आहे ते मांडून प्रत्येकाला त्यांनी आशीर्वाद घेणार आहेत आणि पुढील मार्ग त्यांचा चालू होणार आहे.
इथून पुढं ताईची रणनीती काय असेल मोहोळ तालुक्यात?
इथून पुढे ताई मोहोळसाठी पाण्याची सोय, महिलांना कामे देणार आहेत, सुशिक्षित बेकारांसाठी काहीतरी कामे देणार आहेत, त्यामुळे आम्ही सर्वजण ताईंच्या पाठीमागं आहोत.
अ, काय वारंवार अ, राम सातपुते हे टीका करत आलेत अ, प्रणितीताई शिंदेवर, ह्याच्याकडे कसं बघताय?
त्या टीका काय उपयोगाच्या नाहीत, कारण की त्यांच्याकडे काय विजन नाही व बोलण्यासारखं त्यांच्याकडे काय उद्देश नाहीत, त्यामुळं काय कामही त्या प्रकारचं नाही, त्यामुळे ते मोगम टीका करतात, त्या टीकेला काय अर्थ नाही.
राम सातपुते यांनी अ, सुशीलकुमार शिंदेवर टीका करत म्हणाले की त्यांनी कसलंच काम सोलापूरसाठी विकासासाठी केलं नाही.
हे सूर्याकडे बघून थुंकण्यासारखं काम झालं, कारण की शिंदे साहेबांमुळे या जिल्ह्याची ओळख पूर्ण देशामध्ये झालेली आहे. आणि हे राम सातपुते जे आधीच बीडचं पार्सल आहे, त्यांनी सूर्याकडे बघून थुंकण्याचं काम करत आहे. ह्या गोष्टीला कोणी जनता ओळखते, ह्यांना काय किंमत नाही, या या वक्तव्याला काय किंमत नाही.
दर्शनान दोन शब्द बोला.
हे कॅमेरा एक साइड प्लीज. या एरियाचे कोण आहेत?
करतील, उलट महागाई वाढली, तीनशे रुपयाचं सिलेंडर बाराशे रुपये झालं. ते म्हणालेले आम्ही दोन कोटी नोकरी देऊ, पण दोन मुलांना पण नोकरी मिळाली नाही आज आपल्या भागात. ते म्हणालेले की आम्ही पाणी देऊ, आज मोहोळ शहरामध्ये पाण्याची इतकी बिकट परिस्थिती आहे की टँकर शिवाय तुम्हाला पाणी पुरवठा होत नाहीये. ते म्हणालेले आम्ही रस्ते देऊ, त्यांचे रस्ते त्यांनाच दिसतात, आपल्या इथे खड्ड्यात रस्ते, रस्त्यात खड्डे, काही कळत नाहीये. ते म्हणालेले उद्योग आणू, शेवटचा उद्योग जो सोलापुरात आला तो एन टी पी सी होता, त्याच्यानंतर एक पण उद्योग आणला नाही, तो काँग्रेसच्या काळात आणलेला आहे. ते म्हणालेले विमान सेवा सुरू करू, अजून दहा वर्ष त्यांचे एक पण विमान उडालं नाहीये, ती चिमणी पाडली पण अजून विमानाचे काही नामोनिशान त्या ठिकाणी दिसत नाहीये. ते म्हणाले आम्ही जीएसटी रद्द करू, उलट जीएसटीचा राक्षस तुमच्या सगळ्यांच्या डोक्यावर येऊन उरावर येऊन बसलाय. नोटबंदीमुळे माझ्या महिला भगिनींचं पण नुकसान झालंय. मग केलं तरी काय मागच्या दहा वर्षात बीजेपीने? एक गोष्ट केली, खोटं बोलले, रेटून बोलले. आज रेशन दुकानामध्ये पण धान्य मिळत नाही महिलांना. काँग्रेसच्या काळात रॉकेल मिळायचं, दिवाळी दसऱ्याला साखर पण मिळायची, आज काहीच मिळत नाही. ते पिवळं कार्ड, केसरी कार्ड तर रेशन दुकान म्हणतो चालतच नाही आणि फेकून देतो. आणि म्हणून आणि दीपक दादांचं स्वागत करते. आणि म्हणून या वेळेस आपल्याला बदल आणायचा आहे, या वेळेस आपल्याला काँग्रेसला मतदान करायचंय. मी उभी आहे, मी काम करते, मी दुसरं काही करत नाही. मी पंधरा वर्ष कामावर निवडून आले, लोकांनी मला कामावर निवडून आणलंय. मी मतं मागायच्या वेळेस धर्म जात पात करून लोकांमध्ये भांडणं लावत नाही. आज बीजेपी पक्ष हा फक्त समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करतो, पण खरं काम ते अजिबात करत नाही. आणि म्हणून वेळेस सात मे ला मतदान आहे, अजून पाच सहा दिवस राहिले, सात दिवस राहिले. आपण सगळ्यांनी मिळून इंदिरा गांधीची सुकडी विसरू नका आणि इंदिरा गांधीचा हात विसरू नका. आता परत येतोय, जसं कर्नाटक आणि तेलंगणामध्ये तुम्ही तिथे हात आल्यापासून लाईट पण येते, इथे लोड शेडिंग आहे, लाईट आहे तिकडे दोन दोन तास, शेतकऱ्यांना भाव आहे, इथे शेतकऱ्यांचा अजून पीक विमा पण वाटप झाली नाहीये. शेतकऱ्यांची कांदा निर्यात शेतकऱ्यांची कांदा निर्यात बंद झाली, पण गुजरातमध्ये कांदा एक्सपोर्ट होतो आणि महिला अजिबात सुरक्षित नाही आहेत. काँग्रेसच्या काळात जे सुरक्षित होत्या महिला त्या आता सुरक्षित नाही आहेत. म्हणून बीजेपीला बीजेपीला पाडणं हे मला कन्फ्युज होते कारण महत्वाचं आहे. बरंच काही बोलण्यासारखं आहे, पण तुम्ही इथे बरेच बऱ्याच वेळ थांबलाय आणि शेतकऱ्यांचे विषय असतील, महिलांचे विषय असतील, युवकांचे विषय असतील, रेशनचा मी घेतला. शिवसेना आघाडीने, महिला आघाडीने तहसील कार्यालयावर रेशन दुकान रेशन दुकानदारमध्ये माल मिळाला पाहिजे, धान्य मिळालं पाहिजे म्हणून मोर्चा पण काढला होता. पण हे मूकबहिरं सरकार आहे, हे आपलं ऐकायला तयार नाही. आता जे मागे सगळे व्यापारी आहेत, तुम्हाला मी सांगू इच्छिते, काल दोन दिवसापासून दमदाटी सुरू झाल्या. आता त्यांना माहिती आहे लोक त्यांच्या सोबत नाही आहे, म्हणून नेत्यांना दमदाटी सुरू केली आहे की तुम्ही आमचं काम करा नाही तर ईडी पाठवू, तुम्ही आमचं काम करा नाही तर सील करू. कालच तुमचे एक माजी आमदार आहेत, त्यांनी एक मोठी सभा घेतली आणि म्हणाले की मी सांगणार आहे कोणाला मतदान, कोणाला मी समर्थन देणार आहे. आणि खूप लोक जमा झाली त्यांच्या सभेसाठी. आणि जेव्हा त्यांनी ते म्हणाले की मी बीजेपीला समर्थन देतोय, म्हणजे ते आमदार म्हणाले, तेव्हा ऐंशी टक्के लोक उठून गेली शिव्यागाळ करून. म्हणजे लोकांनी आता ठरवलंय की हे मतदान ह्या वेळेस काँग्रेसला द्यायचं, कारण का अजून किती त्रास तुम्ही सहन करणार बीजेपीच्या हातून. दहा वर्ष त्यांनी तुमचा वापर केला, मतदान घेतलं तुमच्याकडून, ते पण खोटं बोलून मतदान घेतलं आणि वापर करून सत्तेत आले, सत्तेची मजा घेतली. आज जेव्हा तुम्हाला गरज आहे तेव्हा पाठ फिरवली. अहो साधं ते पाणी देऊ शकत नाही तुम्हाला. किती दिवसाआड येतं मोहोळ शहरात पाणी? मोहोळ शहरात मग हा पाप कोणाचा आहे? बीजेपीने केलेला पाप आहे. तुम्ही साधं पाणी देऊ शकला नाही आणि आपले इलेक्शन पण झाले नाही आहेत. तीन दोन वर्ष झाले सोलापूर महानगरपालिका नाही, मोहोळ नगरपालिका नाही. इलेक्शन म्हणजे किती पाप करावा ह्या लोकांनी. पाण्याचं नियोजन साधं करू शकत नाही, ही शोकांतिका आहे. आणि मी काम करते, मी दुसरं मी काय टक्केवारीसाठी आणि सत्तेसाठी राजकारणात आली नाही आहे, म्हणून माझ्यापासून तुम्हाला काही त्रास होणार नाही. मी काम करीन.